नमस्कार बाळा, आज तू हा व्हिडिओ ऐकत असशील तर कदाचित तुझ्या मनात एक भीती आहे. कोणाला नोकरीची, कोणाला आरोग्याची, कोणाला कर्जाची, कोणाला उद्याच्या भविष्याची. आणि अशा वेळी जर स्वामी समोर उभे राहून म्हणाले, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, तर बाळा, हा फक्त दिलासा आहे का, की हे एक जिवंत वचन आहे? आज आपण हेच समजून घेणार आहोत. स्वामींनी हे वचन का दिले? फक्त ऐकून शांत बसायचे का, की या वचनाला आपल्या आयुष्यात उतरवायचे असते? वचन म्हणजे काय? गाभा. बाळा, स्वामींचे वचन म्हणजे भाषण नाही, ते आदेश आहे, ते संरक्षणाचं कवच आहे. पण प्रश्न असा आहे, स्वामी म्हणतात मी तुझ्या पाठीशी आहे, मग तरीही आपण का घाबरतो? कारण बाळा, स्वामी पाठीशी असतात, पण आपण मनाने त्यांच्या समोर उभे राहत नाही. भीती ही बाहेरून येत नाही, भीती ही मनात तयार होते. भीती का निर्माण होते? बाळा, भीतीची मुळे तीन ठिकाणी असतात. एक, भविष्यात जगणे. दोन, आपण एकटे आहोत हा भ्रम. तीन, देवावर विश्वास पण स्वतःच्या मनावर नाही. नोकरी जाण्याची भीती आज नाही, उद्याची. आजाराची भीती आत्ता नाही, पुढची. कर्जाची भीती आज नाही, वाढणारी. स्वामी सांगतात, वर्तमानात राहा, मी इथेच आहे. स्वामींनी हे वचन का दिले? बाळा, स्वामी हे वचन दुर्बलांना नाही दिले. हे वचन त्यांनी शरण गेलेल्या भक्ताला दिले. शरण जाणे म्हणजे काय? शरण जाणे म्हणजे मी माझा अहंकार सोडतो, माझी भीती तुझ्या चरणी ठेवतो आणि तुझ्या आदेशात जगतो. जो फक्त तोंडाने म्हणतो स्वामी माझ्या पाठीशी आहेत, पण मनाने म्हणतो काय होईल माझं, तो अजून शरण गेलेला नसतो. वचन प्रत्यक्षात उतरवायचे असेल तर बाळा, स्वामींचे वचन कार्यरत करण्यासाठी रोज काही साधे पण पवित्र उपाय करावे लागतात. हे उपाय अंधश्रद्धा नाहीत, हे मनाला घडवण्याचे मार्ग आहेत. उपाय एक, सकाळी उठल्यावर पहिली ओळ. बाळा, डोळे उघडल्यावर मोबाईल नाही, पहिली ओळ हीच, स्वामी, आजचा दिवस तुझ्या चरणी. इतकंच. कारण दिवस जसा सुरू होतो तशीच भीती किंवा श्रद्धा वाढत जाते. उपाय दोन, भीती आली की वचन आठव. बाळा, भीती येणारच. स्वामी कधी म्हणाले भीती येणार नाही? पण भीती आली की लगेच मनात म्हणा, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ही ओळ जपासारखी नाही, ही ढाल आहे. उपाय तीन, रोज एक वेळ शांत बसणे. बाळा, दररोज किमान पाच मिनिटे काहीच न करता बस, डोळे बंद, फक्त स्वामींचा चेहरा. त्या शांततेत भीती विरघळते. उपाय चार, तक्रार बंद करा. बाळा, जो रोज तक्रार करतो तो नकळत म्हणतो, स्वामी, मला तुझ्यावर विश्वास नाही. आजपासून एक नियम, तक्रार नाही, प्रार्थना. उपाय पाच, सेवा, अगदी लहानशी. बाळा, सेवा म्हणजे मोठं काही नाही. एखाद्याला धीर देणे, एखाद्याचं ऐकून घेणे, एखाद्याला अन्न देणे. सेवेतून अहंकार वितळतो आणि जिथे अहंकार नाही तिथे भीती टिकत नाही. नोकरी, आरोग्य, कर्ज, स्वामींचं वचन कसं काम करतं? बाळा, स्वामी अडचण काढून टाकतील अशी अपेक्षा करू नकोस. ते तुला अडचणीत तग धरायला शक्ती देतात.
नोकरी गेली तरी तू कोसळत नाहीस, ही कृपा. आजारातही तू धीर धरतोस, ही कृपा. कर्जातही तू प्रामाणिक राहतोस, ही कृपा. हीच खरी Fearlessness. बाळा, स्वामींचं वचन खोटं कधीच ठरत नाही. खोटा ठरतो तो आपला अर्धवट विश्वास. आज स्वतःला विचार, तुझ्या आयुष्यात अशी कोणती भीती आहे जिथे स्वामी म्हणत आहेत, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, आणि तरीही तू घाबरतोयस? कॉमेंटमध्ये ती भीती लिही, स्वामींच्या चरणी ठेव. बाळा, तू कधी असा विचार केलास का, स्वामी माझ्या पाठीशी आहेत, पण तरी माझ्या आयुष्यात संकट का येतात? जर स्वामी खरोखर पाठीशी असतील तर त्रास का थांबत नाही? बाळा, आज आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत. कारण स्वामींचं वचन संकट हटवण्यासाठी नसतं, ते तुला घडवण्यासाठी असतं. वचन आणि परीक्षा यांचं नातं. बाळा, ज्या दिवशी स्वामी म्हणतात, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, त्याच दिवशी परीक्षा सुरू होते. कारण विश्वास तपासला जातो, शांततेत नाही, तो तपासला जातो अंधारात. जो अंधारातही म्हणतो स्वामी आहेत, तोच खरा भक्त. भीती येतेच, पण ती पाप नाही. बाळा, भीती येणे पाप नाही, भीती मनात ठेवून जगणे पाप आहे. स्वामींना माहीत आहे मन कमजोर आहे, म्हणूनच ते वचन देतात. भीती आली की स्वामी रागावत नाहीत, ते फक्त पाहतात, तू कुणाकडे धाव घेतोस, लोकांकडे, पैशांकडे की माझ्या चरणांकडे? खरी शरणागती म्हणजे काय? बाळा, शरणागती म्हणजे संकट येऊ नये अशी मागणी नाही. शरणागती म्हणजे स्वामी, जे येईल ते तुझ्या इच्छेने स्वीकारतो. जो म्हणतो स्वामी मला त्रास नको, तो अजून अडलेला आहे. जो म्हणतो स्वामी मला साथ हवी, तो मुक्त होत चालला आहे. वचन अनुभवात कधी बदलते? बाळा, एका विशिष्ट क्षणी. स्वामींचं वचन शब्द राहत नाही, ते अनुभव बनतं. तो क्षण कोणता? जेव्हा तू रडतोस पण तुटत नाहीस, तू हरतोस पण हार मानत नाहीस, तू एकटा असतोस पण असहाय वाटत नाही. तेव्हा समज स्वामी काम करत आहेत. भक्ताचा अनुभव कथा सलग. बाळा, एक भक्त होता. नोकरी गेली, घरात आजार, वर कर्ज. रोज देवासमोर बसून तो फक्त एकच वाक्य म्हणायचा, स्वामी मी घाबरलो आहे. काही मागितलं नाही, फक्त सत्य बोलला. महिन्यांनी परिस्थिती बदलली नाही, पण एक गोष्ट बदलली. तो भक्त शांत झाला. भीती असूनही तो नीट झोपू लागला, लोकांशी नीट वागू लागला. आणि एक दिवस अचानक मार्ग उघडला. बाळा, स्वामी आधी मन सावरतात, मग परिस्थिती. Fearlessness म्हणजे काय? बाळा, Fearlessness म्हणजे भीती नसणे नाही. Fearlessness म्हणजे भीती असूनही योग्य निर्णय घेणे. स्वामी तुला हेच शिकवतात, म्हणूनच ते म्हणतात भिऊ नकोस, कारण भीती निर्णय बिघडवते. रोजचा एक गुप्त सराव. बाळा, रात्री झोपण्याआधी मनातल्या सगळ्या भीती स्वामींच्या पायाशी ठेव आणि एक वाक्य म्हण, आज मी जितका चाललो तितकं तुझ्या आधारावर. हा सराव मनाला निर्भय बनवतो. संकटातही कृतज्ञता. बाळा, कृतज्ञता ही भीतीची शत्रू आहे.
आजपासून रोज एक गोष्ट म्हण, आज जे वाचलं तेही कृपा आहे. स्वामी तक्रार ऐकत नाहीत, ते विश्वास ऐकतात. शक्तिशाली समाप्ती. बाळा, स्वामींचं वचन कधीच बदलत नाही, बदलतो तो आपला धरलेला हात. आज स्वतःला विचार, तू स्वामींचा हात धरलाय की फक्त नाव घेतोयस? कॉमेंटमध्ये लिही, स्वामी, मी तयार आहे. बाळा, आज मी तुला काही सांगणार आहे जे शब्दांत समजत नाही, पण अनुभवात उतरलं की आयुष्य बदलून जातं. स्वामी जेव्हा म्हणतात भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, तेव्हा ते बोलत नसतात, ते मौनातून साथ देत असतात. स्वामी कधी बोलत नाहीत, पण साथ देतात. बाळा, अनेकदा तू म्हणतोस, स्वामी काहीतरी चिन्ह दे, पण स्वामी चिन्ह देत नाहीत, ते तुला स्थिर करतात. त्या स्थिरतेत भीती वितळते. मौन म्हणजे काय बाळा? मौन म्हणजे बोलणं बंद करणं नाही. मौन म्हणजे मनातल्या आवाजांवर स्वामींचा हात ठेवणे. जिथे मन शांत होतं तिथे भीती टिकत नाही. भीती आणि श्वास यांचं नातं. बाळा, भीती आली की श्वास वेगवान होतो. स्वामींची कृपा श्वासात उतरते. आज एक गोष्ट कर, भीती आली की ती लपवू नकोस. डोळे बंद कर आणि श्वास हळू कर. श्वास आत घेताना मनात म्हण, स्वामी. श्वास बाहेर सोडताना म्हण, मी तुझ्या पाठीशी आहे. हा जप नाही, हा आधार आहे. मौन साधना अत्यंत सोपी. बाळा, दररोज एक वेळ, पाच ते सात मिनिटे. कुठलीही मूर्ती नको, कुठलाही मंत्र नको, फक्त सरळ बस. मनात विचार आले तरी घाबरू नकोस. त्या विचारांना सांग, स्वामी पाहत आहेत. हळूहळू मन शरण जातं. वचन आतून ऐकू येण्याचा क्षण. बाळा, एक दिवस असा येतो जिथे बाहेरून काहीच बदललेलं नसतं, पण आतून तुला स्पष्ट जाणवतं, मी एकटा नाही. तो क्षण तुला कोणी शिकवत नाही, तो स्वामी देतात. भक्ताचा खोल अनुभव. बाळा, एक भक्त रोज ध्यान करत होता. महिने गेले, काहीच अनुभूती नाही. एक दिवस तो म्हणाला, स्वामी, काहीच होत नाही. आणि त्याच क्षणी मनात एक शांतता उतरली. ती शांतता उत्तर होती. बाळा, स्वामी आवाजात नाही, ते शांततेत असतात. विश्वास म्हणजे भावनिक नव्हे, तर स्थिर. बाळा, अनेकजण म्हणतात, आज खूप विश्वास वाटतो, पण उद्या भीती येते. खरा विश्वास उत्साहात नसतो, तो स्थिरतेत असतो. स्वामी तुला स्थिर करतात. रोजचा एक प्रश्न, आत्मपरीक्षण. बाळा, रात्री स्वतःला विचार, आज मी भीतीत जगलो की विश्वासात? हा प्रश्न तुला घडवेल. अत्यंत खोल समाप्ती. बाळा, स्वामी पाठीशी आहेत याचा अर्थ ते पुढे चालवत नाहीत, ते फक्त तुला पडू देत नाहीत. आज डोळे बंद करून मनात ऐक, भिऊ नकोस, मी इथेच आहे. कॉमेंटमध्ये फक्त एवढंच लिही, स्वामी, मी शांत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मी आणि स्वामी चॅनलला सबस्क्राईब करा. कारण बाळा, जिथे मौन आहे तिथे स्वामी आहेत.